कर्तव्य. चीनमध्ये हो ऑंग ओ नावाचा सम्राट राज्य करीत होता. तेव्हाची गोष्ट. जनियाई नगरात तिएल पोलो नावाचा एक गरीब शेतकरी राहत होता. तो गरीब होता, परंतु विश्वासूपणा आणि कर्तव्य परायणता हे दोन गुण त्याच्या अंगी बांधलेले होते. कर्तव्य हे सर्व धर्मात श्रेष्ठ होय असे त्याचे मत होते. तियोन पोलोला दोन लहान मुले होती. त्या मुलांपेक्षा आपल्या शेतजमिनीवर तियेन पोलाचे जास्त प्रेम होते. आईला मुलगा, सावकाराला देणेदार आणि चिमणीला आपले घरटे पाहून तो आनंद होत असतो, तो आनंद तियेन पोलोला आपले हिरवेगार शेत बघून होत असे. शेताजवळ नदी होती. नौकाविहार करणे राजाला आवडत असे. एक दिवस तियन पोलो आपल्या शेतात लहान लहान रोपटी लावत असताना बघून त्याला आश्चर्य वाटले. त्याने घोडा थांबविला आणि विचारले, म्हातारे बुवा, आता या जगात तुमचं काय राहिले आहे? पिकले पान कधी गळून पडेल याचा काही नेम आहे का? तुम्ही या झाडाची फळे चाखू शकाल असं तुम्हाला वाटते? नाही ना? मग हा व्यर्थ खटाटोप आणि त्रास कशाला बरं? राजाचे बोलणे ऐकून म्हातारा हसला. त्याने उत्तर दिले, सम्राट, तुमचं म्हणणं खरं आहे. या फळाची चव चाखायला मी जिवंत राहणार नाही, परंतु तरीही मी माझं कर्तव्य पार पाडायला हवं. माझ्या वाडवडिलांनी रोपटी लावली, त्याची फळं मी खाल्ली. आता मीही रोपटी लावित आहे, त्याची फळं माझे नातवंड खातील. माझ्या पूर्वजांनी ज्या नीतीचा अवलंब केला तीच मी स्वीकारित आहे. हे माझे कर्तव्यच आहे. शेतकऱ्याचे उत्तर सम्राटला फार आवडले. त्याने प्रसन्न होऊन तियेन पोलो एक थैली दिली. तिच्यात चांदीची शंभर नाणी होती. जाताना सम्राट म्हणाला, जगातील सर्वच माणसं याप्रमाणे आपली कर्तव्य पार पाडतील तर दुःख ही चीजच नाहीशी होईल. यातून बोध, फळाची अपेक्षा न करता आपण आपले कर्तव्य पार पाडावे.